पत्नीने पतीची मनोभावे सेवा करावी, त्याला मरणाच्या दारेतून ओढून आणण्यासाठी स्वतःच्या प्राणांचीही तमा बाळगू नये, अशी आपली भारतीय संस्कृती. यामध्ये पती पत्नीमधील गोडवा आहे. संकटसमयी सावलीसारखे एकमेकांच्या बरोबर राहण्याचे आश्वासन यातून मिळत असते. बुधवार दिनांक सत्तावीस जून रोजी वटपौर्णिमेनिमित्त साहित्य खरेदी करण्यासाठी महिला व युवतींची सिन्नरच्या बाजारपेठेत गर्दी दिसून आली. कुठल्याही संकटसमयी जोडीदार आपल्या बरोबर उभा असतो, हा विश्वास असणारा सण म्हणजे वटपौर्णिमा. आजही खेड्यापाड्यापासून ते शहरापर्यंत हा सण साजरा करण्यासाठी विविध पूजेच्या साहित्यांची गरज गृहिणी वर्गाला असते. ते खरेदीसाठी महिला वर्गाची बाजारपेठेत गर्दी उसळली होती. जागोजागी पूजेच्या साहित्यांची विक्री करणारे यांची देखील गर्दी बाजारपेठेत दिसून आली. एक प्रकारे या सणामुळे निसर्गाशी बांधिलकी राखण्याचे संस्कार आपल्या मनामध्ये रुजतात. परंपरेचे पालन करीत हा सण साजरा करताना बदलत्या काळानुसार काही संदर्भ बदललेले दिसून येत होते. बऱ्याचदा सण साजरे करताना व्यस्त दिनक्रम सांभाळला जात आहे. सागरसंगीत पूजा करणे, घरी गोडाधोडाचे स्वयंपाक करणे सर्वांना शक्य होत नसल्याने बरेच सण साजरे होत नाहीत. मात्र सौभाग्याचे रक्षण करणारा वटपौर्णिमा हा सण साजरा करण्यासाठी महिला वर्गाची लगबग दिसून येत होती. एस एन न्यूजसाठी प्रशांत सोनवणेसह कृष्णा जाधव.
वर्षाची परंपरा मी पुजली ग. या गसयानो मिळवाया माझ्या सुरामध्ये सूर. या गसयानो मिळवाया माझ्या सुरामध्ये सूर. रानावनात घुमू दे साद अशी दूर दूर. जाग्या झाल्या आठवणी मला सावली हसली ग. वर्षा मागून वर्षाची परंपरा मी पुजली ग.